Nasir E bike Salgare. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike, भांडी सेंटर, सलगर.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
नरसिंहगाव रस्त्यावर अज्ञात व्यक्तीकडून भीतीदायक प्रकार. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील कवठेमहांकाळ नरसिंहगाव रस्त्यावर अज्ञात व्यक्तीकडून भानामतीचा व भीतीदायक प्रकार आज सोमवारी सकाळी 7 वाजता उघडकीस आला असून असे प्रकार करून परिसरातील ग्रामस्थांना भयभीत करण्याचे उद्योग काही नागरिकांकडून सुरू आहेत. त्याला वेळप्रसंगी आळा घालणे गरजेचे बनले असल्याचे यावेळी ग्रामस्थांनी सांगितले. कवठेमहांकाळ नरसिंहगाव रस्त्यावर उड्डाणपुलाच्या अलीकडे असणाऱ्या एका सिमेंट आर्टिकल बनवणाऱ्या कंपनीलगत असणाऱ्या रस्त्याजवळील झाडावर एक लिंबू, त्याखाली काळ्या व लाल रंगाच्या बाहुल्या, त्यावर पांढऱ्या रंगाने त्या बाहुल्यांना डोळे व नाक काढण्यात आले आहे व त्याखाली लिंबू दोऱ्यांमध्ये ओवून झाडाला अडकवण्यात आले आहे. एका दोऱ्याला तीन बाहुल्या तर दुसऱ्या दोऱ्याला दोन बाहुल्या अडकवण्यात आल्या आहेत. या रस्त्यावरून अनेक लहान मुले सायकलवरून शाळेसाठी ये जा करीत असतात. अशा अंधश्रद्धायुक्त घटनांमुळे मुलांच्या मनावर परिणाम होऊन त्यांच्या मनात भीती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे अशा लोकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करणे गरजेचे झाले आहे.